छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज राजर्षी शाहू महाराज यांची पण जयंती आहे, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray आणि आपल्या सर्वांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना देखील मी विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या ठाणे महापालिका विविध लोकार्पण आणि भूमिपूजन शुभारंभ सोहळ्यानिमित्त उपस्थित सर्व मान्यवर मंत्री महोदय आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, आयुक्त आहेत, आपल्या भरत आहे, मीनाक्षीताई शिंदे आहेत आणि आपले इथले सर्व नगरसेवक आहेत. खरं म्हणजे अनेक आता लोकार्पणे देखील केली, भूमिपूजन देखील केली आणि आपण त्याचं चित्रफीत देखील आपण या पडद्यावर पाहिली. खरं म्हणजे हा लोकार्पण सोहळा खऱ्या अर्थाने वचनपूर्ती सोहळा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण आपण दिलेला शब्द पूर्ण करतो हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. आणि म्हणूनच आज मी आयुक्तांना देखील धन्यवाद देईन, खासदारांनाही देईन आणि इथल्या आपल्या नगरसेवकांनाही देईन. कारण मी असाच एकदा कुठून असा चालत होतो गाडीने, तर तिथे टपऱ्या होत्या आणि अतिशय वाईट परिस्थिती होती. आयुक्तांना सांगितलं, मला नरेशला पण सांगितलं आणि आता तिथं सुंदर असं उद्यान झालं, ते बघून देखील समाधान झालं वाटलं. तिथे ज्येष्ठ नागरिक त्याचा आनंद घेतायत, मुलं खेळतायत आणि एका कचरा कुंडीसारख्या जागेमध्ये एक चांगलं उद्यान तयार होऊ शकतं. खरं म्हणजे मगाशी आपल्याला आयुक्तांनी कुठला आतकोली म्हणून आपलं डम्पिंग ग्राउंड, आपण तिथे कचरा टाकतो, तिथे लोकांचा विरोध होता, गावाच्या बाहेर आहे, पण तरीसुद्धा लोक कचरा, दुसऱ्याचा कचरा आपल्याकडे नको असतो, आपला कचरा दुसरीकडे गेला चालतो.
पण तिथं मी आयुक्तांना सांगितल्यानंतर तुम्ही पाहिलं की कचरा डम्पिंग ग्राउंड अगोदर काय होतं आणि नंतर कसं झालं. मी त्यांना सांगितलं की लोकांची तक्रार येणार नाही असं करा, चांगली फवारणी करा, त्याच्यावर माती टाकून रोलिंग करा, तिथं झाडं लावा. आता तिथं मोठं असं गार्डन झालंय, मला वाटतं तिथल्या गावातले लोक येतील आणि त्या गार्डनचा वापर करतील. आणि म्हणून अशा प्रकारचं काम आपण जर केलं तर मला वाटतं कोणीही चांगल्या कामाला, विकासाला विरोध करणार नाही. आज पाहिलं तर आपण बघा, आज दादोजी कोंडदेव क्रीडांगण, प्रेक्षा गॅलरी जी आहे, स्टेडियम आपलं, आता त्या स्टेडियममध्ये आपण खुर्च्या बसवल्या 12,500. आता तिथं आपल्या तुमच्या प्रताप सरनाईक इकडं आहेत, आपल्या मॅचेस IPL सारख्या, रणजी, ISPL सगळं आपण करू शकतो, कारण अतिशय चांगलं स्टेडियम ठाण्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी आपलं शूटिंग रेंज पण आपण बनवलं आहे ऑलिम्पिक दर्जाचं. मी तिथं फायरिंग करून आलो आणि बरोबर टार्गेटला अचीव करून आलो, कारण मला माहीत असतं टप्प्यात आल्यानंतर करेक्ट कार्यक्रम करायचा असतो. आणि त्यामुळे तिथेही एक वेगळा आनंद मिळाला. स्टेडियममध्ये जे आपलं बॅडमिंटन कोर्ट आहेत, ती 5 बॅडमिंटन कोर्ट आहेत, त्यांना 40-42 कोटी दिल्यामुळे आता 5 बॅडमिंटन कोर्टाचे 10 बॅडमिंटन कोर्ट होतील आणि 5 मजली इमारत तिथं मोठी उभी राहील. त्यामुळे आपल्या शहरातल्या मुलांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर एक चांगलं प्रशिक्षण मिळेल. आणि ही मुलं जी आहेत आपली ठाण्यातली, हुशार आहेत, टॅलेंट आहेत. मला वाटतं इथं पण आपलं कोपरीला एक कुठलं आहे ना ते
साहेब, महानगरपालिकेच्या शाळेला पहिलीपासून CBSE बोर्डचं पण आता चालू.
नाही का आपलं हे जे आहे ना
जिमखाना.
जिमखाना नाही,
क्रीडा संकुल.
तालुका क्रीडा संकुल, आता तिथं माझ्याकडे कोणी तर आलं होतं लेटर घेऊन, त्यांना काहीतरी साहित्य पाहिजे म्हणून, तर ते साहित्य देखील आयुक्त महोदय आपण त्यांना देऊ. मी एवढे पैसे तुम्हाला दिलेले आहेत महापालिकेला, तर आणखी थोडे पैसे आणखी देऊ आणि तिथे मुलांना आपल्याला ते बांधायला पण मी पैसे दिले होते आणि आता त्यांना खेळायलाही मी देतो. त्यामुळे आता तुमचा हिशोब काढू का किती पैसे दिले ते, मग कमी करायला लागतील पैसे. अजून तुमच्या बाजूला बसलेत त्यांच्याकडे तर तुमच्यापेक्षा जास्तीचा हिशोब आहे.
आणि त्यामुळे विकास कामांना पैसे कमी पडणार नाहीत ही भूमिका आपली आहे. आणि म्हणून आज आपण पाहिलं की इथे चांगलं गार्डन झालं आहे, इथं आता हे प्रसूतीगृह आणि लहान मुलांचं NICU या ठिकाणी झालं आहे. खऱ्या अर्थाने अतिशय चांगलं काम या ठिकाणी आज आपण झालेलं पाहतोय. तुम्ही सारखं त्याचा पाठपुरावा करत होते का ते महासभेमध्ये, आणि त्यामुळे तेही काम चांगलं झालंय. 10 नागरी आयुष्यमान मंदिरं झालेली आहेत. त्याचबरोबर सार्वजनिक आणि खाजगी सहभागातून आता आम्ही जाऊन आलो तिथं कोपरी इथं पाणी जे आहे STPचं, ते STPचं जे पाणी ते ट्रीटमेंट झाल्यानंतर ते पाणी पिण्यासारखं अगदी शुद्ध या ठिकाणी मी तोही प्लांट बघून आलो. म्हणजे आपल्याला आता जे पिण्याचं पाणी ते तुम्हाला प्यायला देणार नाही, पण हे पाणी शुद्ध पाणी आहे, पिण्यायोग्य पाणी आहे. ते कन्स्ट्रक्शनसाठी, झाडांसाठी, तुम्हाला जे नवीन इमारतींमध्ये टॉयलेट बाथरूममध्ये फ्लशिंगसाठी ते आपण वापरू शकतो, उद्योगासाठी वापरू शकतो. त्यामुळे तुमचं पिण्याचं पाणी आता जे आपण वाया घालवतोय ते पाणी वाचेल आणि भविष्यामध्ये पिण्याचं पाण्याची कमतरता पडणार नाही. त्यामुळे बरं, त्याचबरोबर इथं मेयर ऑर्गॅनिक कंपनीने एक सुसज्ज फिरता दवाखाना या ठिकाणी दिला आणि त्यांचं देखील मी मेयर ऑर्गॅनिक कंपनीला धन्यवाद देतो. ते मालक 75 वर्षाचे, 95 वर्षाचे मालक इथं स्वतः आले होते चावी द्यायला, कारण त्यांना माहीत आहे की ठाण्यामध्ये चांगलं काम होतंय आणि एवढ्या वयाचा माणूस देखील या ठिकाणी येऊन आपल्याला चावी देतो, याचा अर्थ तुमचं ठाणं बदलतंय, ठाणं बदलतंय, ठाण्यामध्ये सुखसोयी सुविधा येत आहेत. त्याचबरोबर आज मगाशी मालतीताई तुम्ही पाहिलं की बाळकुममध्ये काही मोठ्या वास्तू करतोय आपण, गार्डन करतोय, तिथं एक मोठं सेंट्रल पार्क झालेलं आहे, नमो सेंट्रल पार्क. तसं कोपरीमध्ये देखील जिथं ओपन स्पेस आहे तिथे आपल्याला ते करता येईल, तेही करू. पण तुम्हाला मी सांगतो, आता जेवढं आता हे सगळं जेव्हा क्लस्टर होईल, या क्लस्टरमध्ये तुम्ही आता सिंगल सिंगल इमारतीचा जर विकास केला तर तुम्हाला कुठली मोकळी जागा मिळणार नाही, गार्डन मिळणार नाही, क्लब हाऊस मिळणार नाही, पार्किंग मिळणार नाही. तुम्ही क्लस्टर केल्यानंतर तुम्हाला गार्डन मिळेल, तुम्हाला क्लब हाऊस मिळेल, तुम्हाला पार्किंग मिळेल, तुम्हाला ओपन जागा मिळेल, आरोग्य व्यवस्था मिळेल. आणि हे तुम्ही जे मगाशी म्हटलं इंडोर, इंडोर गेम सगळं होईल. आणि म्हणून या ठिकाणी क्लस्टर हा जो काही एक कन्सेप्ट आहे हा आपल्या देशातला पहिला कन्सेप्ट आहे. आणि मला समाधान आहे की वागळे इस्टेटमध्ये 5 इमारतींचं काम सुरू झालेलं आहे. आता 25 माळ्यापर्यंत, किती माळ्यापर्यंत गेले? 27 मजले आता बांधून झालेले आहेत क्लस्टरमध्ये. आणि त्यामुळे हे जे काही संकल्पना आहे ती म्हणजे सिटी विदिन डेव्हलप सिटी, म्हणजे अशा चिटकून वागायला बिल्डिंग अशा वरपर्यंत गेल्यात. आर्किटेक्ट आणि इंजिनियर लोकांना तर मोठं त्यांचा सत्कार करायला लागेल. म्हणजे एका इमारतीमधून दुसऱ्या इमारतीमध्ये डबा देऊ शकतो, भाजी देऊ शकतो, या इमारतीहून त्या इमारतीत जाऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी आपल्या या सगळ्या ज्या क्लस्टरच्या धोकादायक इमारती कोपरीमध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत. मगाशी मला काही लोक भेटले की तेच म्हणजे मगाशी पण भेटले मला. तर क्लस्टर योजना जी आहे ही योजना ही लोकांच्या फायद्याची आहे. आता SRA मध्ये खालच्या माणसाला आपण घर देऊ शकतो, वरच्या माणसाला घर देता येत नाही. परंतु 2020 पर्यंतच्या सगळ्या लोकांना आपण क्लस्टरमध्ये घर देऊ शकतो. हा फरक आहे SRA आणि क्लस्टरमध्ये. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला जर नियोजनबद्ध विकास करायचा असेल त्यासाठी आम्ही 15 वर्ष जेव्हा मी आमदार होतो तेव्हापासून आपण लढाई केली, संघर्ष केला. धोकादायक इमारती पडायच्या, माणसं मरायची, दरवेळेला पावसामध्ये आपण तेच पाहायचो. मग त्यानंतर क्लस्टर याचा जन्म झाला आणि आता या ठिकाणी क्लस्टर आता ठाण्यामध्ये जे आपण वागळे इस्टेटमध्ये करतोय ते कुठलाही बिल्डर करत नाहीये, महापालिका आणि सिडको मिळून क्लस्टर ते करते आहे. म्हणजे सिडको म्हणजे आपले सरकारी प्राधिकरण आहे. आणि म्हणून मी आता मुख्यमंत्री असताना त्यावेळेस मी निर्णय घेतला की यामध्ये सिडको येईल, MIDC येईल, MMRD येईल, महाप्रीत येईल, त्याचबरोबर आणखी ज्या प्राधिकरण आपल्या ज्या आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये येतील, जेणेकरून त्या म्हणजे त्यांना फंड उभा करताना कुठली अडचण येणार नाही. आणि काही लोक जे डेव्हलपर, प्रायव्हेट डेव्हलपर कधी कधी थोडं काम करून नंतर सोडून निघून जातात, त्यामुळे त्यांना हा धोका नाही. आणि म्हणून मला आनंद आहे, अभिमान आहे की मुंबईमध्ये देखील रमाबाई आंबेडकर नगर 17,000 घरांचं SRAचं क्लस्टर, ते 25 वर्ष त्यांना 1 रुपया भाडं मिळत नव्हतं. ते गेले होते बाहेर, कोणी राहिले, कोणी आत्महत्या केल्या. याच एकनाथ शिंदेने 160 कोटी रुपये त्यांना भाडं दिलं.
त्यांना चेक दिले आणि आता तिथं काम सुरू होईल. आणि म्हणून हे सगळ्या जे काय तुम्हाला नियोजित विकास करायचा असेल तर आपल्याकडे जागा पाहिजे. आणि म्हणून आज मी आयुक्तांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन की आपण एवढी मोठी कामांची जंत्री या ठिकाणी मगाशी दाखवली आणि हे खऱ्या अर्थाने विकास कामं आहेत. तुम्ही मगाशी म्हटलं काय ते आपण मगाशी कुठलं उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियान आपण सुरू केलं. त्याचबरोबर दुसरं एक आहे ते उपमुख्यमंत्री हरित ठाणे अभियान. त्याचं कारण काय? कारण आपल्याला आरोग्य सुविधा, आणि मी गेल्या वर्षी 1 लाख झाडं लावायला सांगितली, ती पूर्ण एक समतोल साधलाच पाहिजे. आणि पर्यावरण आपल्याला राखायचं असेल तर वृक्ष लागवड केली पाहिजे. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी देखील सांगितलं की एक पेड माँ के नाम. आता अशा प्रकारची मोहीम देखील सुरू झालेली आहे. आणि आम्ही शाळेतल्या मुलांना पण शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंना सांगितलंय, प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक झाड लावायचं. प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक झाड लावायचं नाही नुसतं, त्याला दररोज थोडं पाणी घालायचं बाटलीतून, आणि पाणी घातल्यामुळे आणि त्याला वाढवल्या म्हणजे संगोपन करणं, म्हणजे प्रत्येक मुलाने एक झाड जर लावलं तर मला वाटतं या राज्यामध्ये हरित क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज ठाण्यामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते आपण करतोय, आज मेट्रो आपली येते आहे, इंटरनल मेट्रो पण आपण करतोय. हे सगळं जे आहे मोठी गार्डन उद्यानं आहेत ती आपण विकसित करतोय. आपलं अर्बन फॉरेस्ट म्हणजे शहरामध्ये, तुम्ही शहरामध्ये अशा प्रकारची मोठी जंगलासारखी फॉरेस्टसारखी परिस्थिती निर्माण करण्याचं काम महापालिका करते आहे. आपलं तिकडे अर्बन फॉरेस्ट जे आहे त्याची देखील चांगलं आहे, आता जंगल झालं असेल, डेन्स फॉरेस्ट झालं बघा शहरामध्ये, मानपाड्याच्या तिकडे ट्रॅफिक पार्क. आणि आता मगाशी दाखवलं मी त्यांना फक्त एका कुठला आपला कार्यक्रम होता ते तिकडे दरवर्षी असतो ना वृक्षवल्ली, त्यावेळेस मी सांगितलं आयुक्तांना की ऑर्गॅनिक शेती झाली पाहिजे, म्हणजे भाजीपाला आहे ते, तर त्यांनी तेही केलेलं आहे. आणि तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जागा बघा, जागा असेल पण टेरेसवर पण ऑर्गॅनिक शेती होते, भाजीपाला होतो. माझ्यावरती एकदा टेरेसवर आमच्या घरी येऊन बघा, सगळ्या प्रकारची भाजी लावलेली आहे आणि सेंद्रिय शेती आहे, आपल्या भाजी आहे. आणि त्यामुळे 2 मिनिटांनंतर बोलतो आपण, तुम्हाला पण भाजी लावायला देतो. आणि म्हणून महिलांसाठी आम्ही खूप या ठिकाणी आरोग्य व्यवस्था राज्य सरकारच्या माध्यमातून केलं. तुम्ही मगाशी दाखवलं मेमोग्राफी, माझा वाढदिवस होता त्यावेळेस आपल्या आरोग्यमंत्र्यांनी 10 मेमोग्राफीच्या मोठ्या लक्झरी बससारख्या मेमोग्राफीच्या गाड्या महिलांसाठी चेकअपसाठी या ठिकाणी त्याचं लोकार्पण केलं. म्हणजे चालता फिरता हा मेमोग्राफीचा दवाखाना, त्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर असेल, सर्व्हायकल कॅन्सर असेल, आपल्या महिला भगिनी ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या आपल्या प्रकृतीकडे लक्ष देत नाहीत आणि जेव्हा रोगाचं निदान लवकर झालं तर त्याचा उपचार लवकर होतो. अर्ली डिटेक्शन होणं हे काळाची गरज आहे. म्हणून लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांनी याचा आपण वापर करा, उपयोग करून घ्या आणि आपल्याकडे ज्या व्यवस्था आहेत महापालिकेच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आपण माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित ही योजना देखील आपण राबवली. फक्त लाडक्या बहिणींना आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना केली नाही तर त्यांच्या आरोग्याची देखील काळजी घेतलेली आहे. आणि म्हणून लाडकी बहीण योजना जी सुरू झालेली आहे ती कधी बंद होणार नाही. हे पाणी दे रे. आणि म्हणून महिलांसाठी अनेक आपल्या योजना आपण केलेल्या आहेत आणि म्हणूनच महिला भगिनींनी जे काही 2.5-3 वर्ष जे आपण काम केलं त्याची पोचपावती आता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दिली. शिवसेनेने तुमच्या 80 जागा लढवून 60 जागा जिंकल्या आणि टोटल महायुतीने 232 जागा जिंकल्या, म्हणजे इतिहास झाला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये 232 जागा कधीच आल्या नव्हत्या. त्यामुळे लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, ज्येष्ठ सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आशीर्वाद दिले. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की आज खूप मोठ्या प्रमाणावर आपण या लोकार्पण आणि भूमिपूजन केलेली आहेत आणि त्यासाठी आयुक्तांचा मी मुद्दाम मगाशी सत्कार केला, कारण तुम्ही सांगितल्यानंतर ताबडतोबीने या ठिकाणी मी पाहतो की रस्त्यावर आता पहिले कारण तुमचं शनिवारी आणि रविवारी सुट्टी असते. डीप क्लिनिंग ती केल्यामुळे आता पूर्वी काय व्हायचं, आठवडाभर लोक साफ करायचे, सुट्टीच्या दिवशी मोठा ढीग तिथं दिसायचा आणि तेच बरोबर हे सगळे पत्रकार फोटो काढायचे. तुमचं आठवडाभर केलेली मेहनत पाण्यात. आणि म्हणून डीप क्लीन ड्राईव्ह जे आपलं माझी संकल्पना होती, मी मुख्यमंत्री असताना पण डीप क्लीन ड्राईव्हसाठी रस्त्यावर उतरलो. रस्ते मुंबईतले सफाई झाली, ठाण्यातली झाली, सगळ्याकडचे झाले. आणि पाण्याने रस्ते धुताना तुम्ही कधी पाहिलं होतं? ब्रिटिश काळात धुवायचे, पण या एकनाथ शिंदेच्या काळात पण रस्ते पाण्याने धुतले. आणि आता ते पुढं तीच पद्धत चालू आहे. ए बस थांबू दे त्यांना. आणि म्हणून मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. फक्त आयुक्त महोदय आपल्याला एवढंच सांगतो, आज जे काय आपण आज लोकार्पण केलंय, भूमिपूजन केली आहे, हॉस्पिटल एवढं चांगलं सुंदर केलेलं आहे, असंच पुढे पण आपण जेव्हा व्हिजिटला येऊ त्यावेळेस असंच मेंटेन राहिलं पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे, टापटीप राहिलं पाहिजे, एवढंच आपल्याला सांगतो. कारण मला तुमच्यावर विश्वास आहे, कारण आयुक्त आहेत राव, खूप चांगले काम करीत आहेत. मराठीमध्ये एक म्हण आहे, राव करेल ते गाव काय करेल, म्हणून तुमचा सत्कार केला आहे, म्हणजे चांगलं काम कराल आपण. आणखी खूप काम करायचं आहे. तुमच्या मनातलं जे आहे ठाणं, तसं ठाणं आपल्याला आणखी विकसित करायचं आहे. आणि खूप कामं झाली. आता पूर्वी लोक यायची मुंबईमधून ठाण्यामध्ये, तो ठाण्यातले एंट्रन्स एवढा मोठा आपण केलाय की त्यांना वाटतं कुठल्या शहरामध्ये आपण आलो आहे. कारण कोणी परदेशात गेला असेल 2-4 वर्ष आणि तो येऊन जर पाहिल तर त्याला ओळखता येणार नाही की हेच ठाणे शहर आहे. आणि म्हणून ठाणं बदलतंय आणि त्यासाठी मी आजच्या या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि असंच ठाणं आपण सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने, योगदानाने आपण असंच पुढे नेऊया. या हॉस्पिटलमध्ये देखील जे काय आवश्यक आहे ते देखील आपण देऊ. त्यासाठी देखील जे काय आवश्यक आर्थिक तरतूद लागेल ती देखील आपण या ठिकाणी देऊ. कारण आपण देणार.
देना बँक आहे, लेना बँक नाही. त्यामुळे आपण देत देत आलेलो आहे आणि म्हणूनच या महाराष्ट्रातल्या जनतेने लँडस्लाईड मॅन्डेट दिलेला आहे. आणि म्हणून आता आमची जबाबदारी आणखी वाढली आहे. देवेंद्रजी आणि आम्ही एक टीम बनून काम करतोय आणि म्हणून ही टीम या राज्याचा विकास करत असताना या प्रत्येक शहरामध्ये देखील विकास झाला पाहिजे. कारण आपण मुंबईसारखी शहरं आर्थिक सबळ आहेत, नवी मुंबई आहे, ठाणे आहे, हे आर्थिक त्यांच्याकडे क्षमता आहे. पण ज्या शहरांमध्ये आर्थिक क्षमता नाही त्या देखील शहरांना विकासाच्या मेन प्रवाहामध्ये आपल्याला आणायचं आहे. आणि म्हणूनच मी आज खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आता महापालिकेचा कार्यक्रम.